सर, क्रीडा क्रीडा क्रीडा
क्रीडा क्रीडा क्रीडा.
बोला.
साहेब साहेब
हां,
महसूलच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं आहे आपल्या हस्ते.
मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्याला महसूल क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा आहेत त्यासाठी नांदेडला यजमानपद मिळालं, ही निश्चितच नांदेडसाठी मोठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे आणि महसूल मंत्र्यांचे आभार मानतो, ही संधी त्यांनी नांदेडला दिली.
काल आपल्या मतदारसंघात शक्तीप्रदर्शन झालं.
मला काही माहीत नाही बाबा,
आमदार म्हणाले की जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर आपलं नाव न घेता आपण सुद्धा राष्ट्रवादीमध्ये या.
माझं नाव जर घेतलं असतं कोणी तर मला वागतं बोलता आलं असतं, पण जिथे माझा उल्लेखच नसला तर कदाचित तो कोणाकरता आहे मला माहीत नाही,
असे म्हणाले की भोकर मतदारसंघामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न.
माहीत नाही मला तर काय माझ्या ऐकण्यामध्ये अशी दहशत लोकशाही आहे तर माझ्या ऐकण्यात अशा काही गोष्टी नाही आहेत आणि मी याचं दखलही घेत नाही अशा गोष्टी.
साहेब,
एकेरी प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली का मग भोकरमध्ये?
काय म्हणताय?
राष्ट्रवादीची ताकद वाढली असं वाटतं का मग?
तसं काय दिसत तर नाही मला काय.
कृषी मंत्री माणिक कोकाटे यांना 2 वर्षाचा कारावास झाला आहे. सरकारने राजीनामा घेतला पाहिजे का यास?
असं आहे की कायदेशीर प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही तर त्याबद्दल बोलणं उचित नाही, कारण त्याला पुढे अपील आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रदर्शित करणं उचित नाही आहे.
कंधारमध्ये आपण पक्षप्रवेश मोठा सोहळा घडवून आणला होता.
हो,
त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार चिखलीकर हे आता भोकर मतदारसंघात.
अर्थात ना, असं आहे की प्रत्येक मतदारसंघ राज्य सगळ्या पूर्ण राज्यभर सगळे राजकीय पक्ष आपापली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न करत आहेत, त्यात गैर काय त्यामध्ये, ते काय गैर वाटत नाही.